आज बांडगुले येतील आणि सांगतील आम्ही केलंय. ही नवी मुंबई कोणी आणली? ज्यांनी विरोध केला ते आज सांगतात का नाही? नवी मुंबई ही फक्त माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि आमदार राजेशजी मोरे साहेब यांच्या प्रयत्नाने ही नवी मुंबई आली आहे.
ते शिवसेनेचं धनुष्यबाण बघूनच मतदान करतात, ते कुठल्याही पक्षाला मतदान करणार नाही.
ही 14 गावं नवी मुंबईतून बाहेर काढण्यासाठी माझ्या आयुष्यातली सगळी पुण्य.
विषय असेल तो सुद्धा माननीय खासदार साहेब आणि शिंदे साहेब.
नाही, भोईर साहेबांनी काय सांगितलं आणि काय केलं ते जनतेला सर्व माहिती आहे. जे निष्क्रिय झालेले आहेत, ज्यांचे ज्या स्वतः पराभवाला जे हे झालेले आहेत, त्यांच्यावर जनता किती म्हणजे जनतेने त्यांना दाखवून दिलेलं आहे जे काय, त्यांच्यावर आम्हाला काही बोलण्याची गरज नाही.
की घोषणा केल्या का आम्ही केलं, जनता हुशार आहे. 14 गावची एवढी जनता हुशार आहे, त्यांना
केला धनुष्यबाणच हा विरोधकांच्या छातीत गेल्याशिवाय
नेऊन उभी करा डोळे बंद करून, ती धनुष्य अशी बघितलं बटन
काय असले आम्ही त्याला काय घाबरत नाही. ते वाघ असले किंवा ते जरी वाघ असले तर आम्ही
विरोध केला काही 14 गाव नवी मुंबईत घ्यायचीच नाही, आली तर मी 6 महिन्यात बाहेर काढील. मग लोक बघतील काही सामान्यच गावं ही बाहेर काढणारे असेल ना मतच काय द्या, त्यापेक्षा शिवसेना.
दर्शक बांधवांनो, आपलं पुन्हा एकदा सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये स्वागत आहे. आता आपण गणपती बाप्पाचं दर्शन घेतलेलं आहे शिवसेनेच्या वतीने आणि आज प्रचाराला सुरुवात केलेली आहे, प्रारंभ केलेला आहे. सन्माननीय आमदार राजेशजी मोरे आपल्या समवेत आहेत, त्यांच्या पुढाकाराने हा प्रचार सुरू होतोय. शिवसेना हे वादळ आहे आणि जय भवानी जय शिवाजी आपण गगनभेदी गर्जना ऐकली असेल, त्यामुळे रक्त सळसळलं असेल. आता शिवसेनेचे उमेदवार, चारही उमेदवार या ठिकाणी आहेत. सुशीला भरत भोईर असतील किंवा कुलकर्णी साहेब असतील किंवा सर्वजण असतील, त्या अनुषंगाने आपण त्यांची प्रतिक्रिया घेऊयात. प्रभाग क्रमांक 14 अ ब क ड हे चारही उमेदवार शिवसेनेचे या ठिकाणी उभे आहेत आणि आपल्या समक्ष आहेत. त्यामध्ये सविताताई सांगळे आपल्या समवेत आहेत. मॅम, आपलं सिद्धेश्वर वार्ता न्यूज मध्ये प्रथम स्वागत आहे. कसं बघताय आज आता बाप्पाचं दर्शन घेतला, सुरुवात केली, श्री गणेशाय केलेला आहे, सोबत सन्माननीय आमदार साहेब आहेत, कशी सुरुवात असणार आहे?
मी सविता रामचंद्र सांगळे. उपमुख्यमंत्री आपले माननीय एकनाथजी शिंदे साहेब, कार्यसम्राट सुरेशजी कुलकर्णी साहेब आणि आपले आमदार साहेब मोरे साहेब यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने मला उमेदवारीचे तिकीट प्रभाग क्रमांक 14 ब मधून मिळालेले आहे. समस्या अन्न, वस्त्र, निवारा किंवा पाणी, लाईट या सर्व समस्या इथे आहेत, पण त्याही पेक्षा शिक्षण ही आजची मोठी गरज समाजासाठी आहे. त्याशिवाय व्यक्ती पुढे जात नाही. मूळ पाया हा शिक्षणाचा असतो. मी एक सुशिक्षित उमेदवार म्हणून मला त्यासाठी काम करायचं आहे. माझे मिस्टर डॉक्टर आहेत, त्यामुळे वैद्यकीय समस्या ज्या काही माझ्या प्रभागातल्या असतील त्या सर्व सोडवण्याचे काम आम्ही दोघेही मिळून करू.
आता सांगितलं की शिक्षण हे काळाची गरज आहे आणि शिक्षणाशिवाय कुठल्याही गरजा पूर्ण करू शकत नाही माणूस, आणि त्याच उमेदानं, त्याच उद्देशानं त्यांनी हा या प्रभागामध्ये उमेदवार भरलेला आहे आणि ते निवडून येतील असं त्यांनी स्पष्ट केलेलं आहे. अध्यक्ष बांधवांनो, आपल्या समवेत सन्माननीय कुलकर्णी जी आहेत, जे आता उमेदवार आहेत. महोदय, कालच वाईट घेतली, वातावरण टाईट केलात आणि शिवसेनेच्या माध्यमातून आता 14 गावात तुम्ही प्रचार फेरी करणार आहात, प्रचार सुरुवात करणार आहात. आता बाप्पा दर्शन घेतलात, कशी रणनीती आहे, प्लॅनिंग?
सर, प्लॅनिंग या ठिकाणी अशी आहे, हे 14 गाव म्हणजेच शिंदे साहेबांचं बालेकिल्ला, मोरे साहेबांचं बालेकिल्ला. त्यामुळे आम्हाला इथे जास्त चिंता करण्याची गरज नाहीये, कारण हे दोन्ही व्यक्तिमत्व इथे खूप जास्तपणे खंबीर आहे. त्यामुळे आम्ही निश्चिंत आहोत, पण इतका पण नाही की आम्ही गोष्टी सगळे बघत आहोत. आमचा प्रचार सुद्धा चालू आहे, आम्ही घरोघरी पोहोचत आहेत, भोईर काकू घरोघरी पोहोचत आहेत. त्यामुळे बाकी आमचे चारही उमेदवार अ ब क ड सगळेच आम्ही फिरत आहोत. तुर्भे, नवी मुंबई त्या बाजूने आम्ही पूर्णपणे जोर लावला आहे, इकडनं सुद्धा जोर लागला आहे. आणि या ठिकाणी जसं सांगे मॅडमनी म्हटलं की जसं वैद्यकीय कक्षामध्ये ते आहेत, तसं मी सामाजिक आणि व्यवसाय खात्यामध्ये मी आहे आणि बरेचसे आपले विविध फील्डमध्ये काम करणारे आपले सगळे सुशिक्षित उमेदवार या ठिकाणी तुम्ही बघू शकता. आणि त्याच ठिकाणी आम्ही युवकांचे प्रश्न, मी स्वतः युवा असून मी स्वतः एका झोपडपट्टीमध्ये राहून मी माझा पूर्ण एम्पायर किंवा बिझनेस उभा केलाय आणि मी माझ्या लोकांसाठी आणि मी लहान ते मोठं जे माझ्या लोकांमध्ये झालं, मी त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची भूमिका मी मांडत आहे.
महोदय, कसं बघताय, काल सन्माननीय माजी आमदार सुभाषजी गणू भोईर साहेबांनी असं स्पष्टीकरण दिलं होतं सिद्धेश्वर वार्ता न्यूजला की विरोधकाची डाळ शिजणार नाही, त्यांचा शिरकाव 14 गावात होऊ देणार नाही आणि 80 ते 85% मतदान हे भाजपाला कमळला पडणार आहे. याचं प्रत्युत्तर कसं देणार आहे?
आपल्या या नवी मुंबई महानगरपालिकेच्या सार्वजनिक निवडणुका आणि सार्वजनिक निवडणुकीचा बिगुल वाजलेला आहे आणि त्याचमुळे या प्रभाग क्रमांक 14 यामध्ये अबकड आज आपण बालेगाव येथे गणपती बाप्पाचं दर्शन घेऊन श्रीफल वाढवून आज या 14 गावामध्ये <clears throat> प्रचाराला सुरुवात झालेली आहे. कोण काय बोलतो काय बोलतो याच्याकडे लक्ष लावण्यापेक्षा आम्ही एकच विकासाचा मुद्दा घेऊन चालणारे कार्यकर्ते आहोत. महाराष्ट्र राज्याचे माजी लाडके मुख्यमंत्री आणि महाराष्ट्रातल्या लाडक्या बहिणीचा लाडका भाऊ सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब नेहमी म्हणत असतात, विरोधक काय बोलतात त्याच्यापेक्षा आम्हाला विकास काय करायचा आहे, आम्ही विकासाच्या माध्यमातून त्यांना उत्तर देणार आहोत. 14 गावांचा विकास हा अतिशय चांगल्या पद्धतीने झाला पाहिजे, योग्य रीती झाला पाहिजे आणि त्यामुळे ही प्रभागाची निवडणूक होत आहे.
अनेक विरोधक येतील, अनेक टीका करतील, त्याच्याकडे लक्ष लावायची गरजच नाही. तुम्ही बघत असाल, या 14 गावातले सर्व पंचक्रोशीतले सर्व कार्यकर्ते, सर्व मतदार इथं बाहेरून कोणीच नाही आणला. एवढा प्रचंड मोठ्या इथे प्रचंड लोक इथे आलेले आहेत, कार्यकर्ते उपस्थित आहेत. याच्यावरूनच आपण समजून जायचं की हा विजय किती मोठा असेल. 2 वर्षापूर्वीच लोकसभेचे इलेक्शन झाल्या, तेव्हाही मोठ्या मताधिक्य या 14 गावात सन्माननीय खासदार साहेबांना झालं. एक वर्ष पूर्वी विधानसभेचं इलेक्शन झाला, न भूतो न भविष्य याप्रमाणे या 14 गावामध्ये शिवसेनेला भरभरून मतदान झालं. आता तर आमचे 4 उमेदवार आहेत, तुर्भे असेल, 14 गाव असेल, याच्यात न भूतो न भविष्य असं मतदान होईल. कारण शिवसेनेवर असलेलं प्रेम, सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेबांवर असलेला प्रेम, खासदार साहेबांवर असलेला प्रेम आणि सर्व एक कार्यकर्ते शिवसैनिक वंदनीय बाळासाहेब ठाकरे साहेबांचे हिंदुत्वाच्या विचाराने एकदम झपाटलेले आहेत, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचाराने झटलेले आहेत आणि त्यामुळे कोण विरोधक येतात, काय येतात याच्याकडे लक्ष न लावता माझा 14 गावांचा विकास काय होईल याकडे आपल्याला लक्ष लावायचं आणि हे चारही उमेदवार भरघोस मतदान निवडून येतील.
ते शिवसेनेचं धनुष्यबाण बघूनच मतदान करतात, ते कुठल्याही पक्षाला मतदान करणार नाहीत. काम केलेलं आहे खासदार साहेबांनी आमच्या आणि राजेश मोरे साहेबांनी, त्यांचे काम बघूनच लोक जे आमची इथे 14 गावातली लोक आहेत, सुज्ञ लोक आहेत आणि ती 100% शिवसेनेला मतदान करणार आहेत. ही काळ्या दगडाची भगवी रेष आहे.
काळ्या दगडावरची भगवी रेष आहे. आपण बघू शकताय, सन्माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथराव शिंदे साहेबांनी किंवा सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथराव संभाजी शिंदे शिंदे साहेबांनी जे विकास कामं केली आहेत, जे विकासाचं माहोल बनवलं आहे आणि प्रत्येक गावामध्ये रस्ते असतील, पाणी असेल, गटारे असतील, आता हे नगरसेवक निवडून आल्यानंतर ते तर करणारच आहेत, परंतु भगवी रेख ती सन्माननीय भरत भोईर यांनी व्यक्त केलेली आहे आणि हा जो माहोल आहे हा शिवसेनेचा कट्टर माहोल आहे. हे कट्टर शिवसैनिक आहेत आणि धनुष्यबाण शिवाय त्यांना पर्याय नाही. ते धनुष्यबाण दाबून ज्या चारही उमेदवार आहेत प्रभाग क्रमांक 14चे ते विजय होतील अशी शाश्वती सन्माननीय भरत काळू भोईरांनी आपल्या सिद्धेश्वर वार्ता न्यूजला बोलताना व्यक्त केलेली आहे. बांधवांनो, आपल्या समवेत उप तालुका प्रमुख गणेशजी जयपाल आहेत. जयपालजी, आता बाप्पाचं दर्शन घेतलात, प्रचाराला सुरुवात केलात, भोगमय वातावरण केलात, डॉल्बी असेल, म्युझिक असेल, शिवसेना शिवसेना हे वादळ आपण ऐकला, आम्ही सगळं ऐकतोय, वादळ माहोल बदलून टाकलात, परंतु आता 14 गावाचा विकासाचा माहोल कधी बदलणार?
पहिल्यांदा सांगतो, विकासाचा माहोल आम्ही शिवसेने कधीच बदलला आहे. तर इथले रस्ते बघितला असेल, पाणी असेल, सर्व समस्या ती शिवसेनेच केल्यात. आज बाणगुले येतील आणि सांगतील आम्ही केलंय. ही नवी मुंबई कोणी आणली?
ज्यांनी विरोध केला हा ते आज सांगतात का नाही, नवी मुंबई ही फक्त माननीय एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार श्रीकांत शिंदे साहेब आणि आमदार राजेशजी मोरे साहेब यांच्या प्रयत्नाने जी नवी मुंबई आली आहे. डम्पिंगचा विषय असेल तो सुद्धा माननीय खासदार साहेब आणि शिंदे साहेब, इथलं कुठलंही जर काम, पाण्याचा विषय असेल तो सुद्धा शिवसेनेनेच केलाय, खासदार साहेबांच्या आणि आमदार साहेबांच्या मार्फत इथं केलाय. इथं कोणी किती घोषणा केल्या का आम्ही केलं, जनता हुशार आहे. 14 गावची एवढी जनता हुशार आहे, त्यांना माहीत आहे. आणि जनता, इथली जनता एवढी हुशार आहे, तुम्ही किती पण अशी फुलं उगवा, फक्त यांना एकच माहीत आहे, धनुष्यबाण धनु. आमच्या इथं म्हातारला नेऊन उभी करा डोळे बंद करून, ती धनुष्य अशी बघितलं बटन दाबेल. एवढे लोकांच्या मनामध्ये धनुष्य आमच्या 14 गावचे आहे. राहिला प्रश्न, ज्यांनी विरोध केला काही 14 गाव नवी मुंबईत घ्यायचीच नाही, आली तर मी 6 महिन्यात बाहेर काढील. मग लोक बघतील काही सामान्यच गावं ही बाहेर काढणारे असेल ना, मतच काय द्या, त्यापेक्षा शिवसेनाच मतं द्या की लोकांनी मनात ठाम केलाय. की तुम्हाला ठाम सांगतो, कोणी किती आरडाओरडा करू दे आणि इथं मोठी घोषणा करू दे, इथला मतदार हा शिवसेनेचा आहे. आणि आमची ही तरुण पिढी आणि आमचे कार्यकर्ते शिवसेनेचे, आमचे शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख सर्व कणखर आहेत. आणि दुसरी गोष्ट विशेष म्हणजे या 14 गावाला जो प्रभाग जोडला तुर्भा पावना, आज तुर्भ्यामध्ये आम्हाला सर्वांना माहित आहे कुलकर्णी साहेबांची ताकद किती आहे आणि ज्या ताकदीवर आम्ही चारही मुंडा चिटकेल्याशिवाय राहणार नाही. आज तुम्हाला आज या गणपती बाप्पा समोर सांगतो, 16 तारखेला तुम्ही तिकडे विजयासाठीच या बस.
सुरेश कुलकर्णी साहेब आगे बढ़ो.
आपल्या समवेत विभाग प्रमुख सुखदेवजी पाटील साहेब आहेत. पाटील सर, कालच आवाहन केलंय माजी आमदार सुभाषजी गणू भोईर साहेबांनी की 14 गावामध्ये प्रतिस्पर्धकाला शिरकाव होऊ देणार नाही, त्यांची डाळ शिजू देणार नाही. 80 ते 85% मतदान हे फक्त आणि फक्त कमळाला होणार. मग तुम्ही काय करणार?
नाही, भोईर साहेबांनी काय सांगितलं आणि काय केलं ते जनतेला सर्व माहिती आहे. जे निष्क्रिय झालेले आहेत, ज्यांचे स्वतः पराभवाला जे हे झालेले आहेत, त्यांच्यावर जनता किती म्हणजे जनतेने त्यांना दाखवून दिलेलं आहे जे काय, त्यांच्यावर आम्हाला काही बोलण्याची गरज नाही. पण ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी सरळ सांगतो की नाईक साहेब भारतीय जनता पार्टीचे सर्व सर्व आहेत आणि ते कदाचित जर खरोखरच आता जयपाल साहेब बोलले की जर कदाचित त्यांनी त्यांनी काय शब्द वापरले तुम्हाला मी तो आठवण करून देतो. मी ही 14 गावं नवी मुंबईतून बाहेर काढण्यासाठी माझ्या आयुष्यातली सगळी पुण्याई कामाला लावेन, असं वक्तव्य त्यांचं आहे. त्यामुळे 14 गावची जनता याचा विचार करणार आणि आपण विकासापासून बाजूला राहायचं की विकासाला साथ द्यायची, म्हणजे शिवसेनेला साथ द्यायची, याचा 100% विचार शिवसेनेचा हा सर्व मतदार करेल. आणि सर्व जनता तुम्ही पब्लिक पाहताय आणि त्या पब्लिकचा पाहत तुम्ही अंदाज घेता, तुम्हाला कळा समजेलच की ही ताकद कोणाची आहे. आणि 100% 16 तारखेला धनुष्यबाणच हा विरोधकांच्या छातीत गेल्याशिवाय राहणार नाही.
सर, विरोधकाच्या छातीमध्ये धनुष्यबाण घुसणार असं बोलताय, परंतु प्रतिस्पर्धक दांडगे आहेत, त्याला कमी न समजता आता तुमची काय व्यूहरचना असणार आहे की प्रतिस्पर्धकाचा पराभव करायचा आहे?
हे दांडगे असले, काय असले, आम्ही त्याला काय घाबरत नाही. ते वाघ असले किंवा ते जरी वाघ असले तर आम्ही वाघ मारे आहोत, वाघाला मारणारे आम्ही वाघ मारे आहोत असं समजा. आणि त्यांचा आम्ही जे काय सुपडा साप आहे तो 15 तारखेला, 16 तारखेला तुम्हाला झालेला दिसेल.
सन्माननीय गणेशजी नाईक साहेबांनी जे वक्तव्य केलं होतं की हे 14 गावं जरी नवी मुंबई महापालिकेत घेतली तर ती 6 महिन्याच्या आतमध्ये बाहेर काढल्या जातील महानगरपालिकेतून. आणि आता सुखदेव पाटील साहेबांनी सांगितलं की जे वक्तव्य केलं होतं ते वक्तव्य चुकीचं होतं आणि त्या वक्तव्याचा त्यांनी निषेध केलेला आहे. परंतु येणारी ही जनता 14-15 तारखेला मतदान ही कुणाला करणार हे वेळ आल्यावर समजेल. दर्शक बांधवांनो, या बातमीचा वार्तांकन आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. पाहत राहा फक्त सिद्धेश्वर वार्ता न्यूज आपल्या युट्यूब चॅनलवर.